नमस्कार यूट्यूब फॅमिली, आजच्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आता मी शेतामध्ये आहे बघा. ऊस बघा कसा आहे आपला. ऊसाला पाणी चालू आहे आता. म्हणलं चला दाखवा एकदा ऊस आपला कसा आहे बघा. कारण आता पाणी द्यायला चालू आहे, कारण 4-5 दिवस झालं पाऊस पण नाही पडलेला, त्यामुळं जरा म्हणलं पाणी सोडावं. पाणी चालूच असतंय, मध्ये बंद केलं होतं, पाऊस चालू होता त्यावेळी. आता परत पाणी चालू केलं आहे, तर पाणी इथं पाठीमागं चालू आहे बघा, हे बघा. तर म्हणलं चला आपल्या यूट्यूब फॅमिलीला ऊस दाखवा. तर बघा का ऊस आपला आहे बघा. कमेंट करून नक्की सांगा कसा आला आहे ऊस आपला, आणि लाईक करायला पण विसरू नका, कारण आपले ब्लॉग सगळे शेतामधले असतात बघा सगळ्यांनी. तर असाच ऊस आहे बघा, हे पाणी चालू आहे इथं, गळायली पाणी. तर बघा ऊस आहे का अलीकडल्या साईडला थोडं आयचन झालंय, खुरपीला दोनदा. तर इथून पाणी चालू आहे, कडकून चालू आहे. तर ह्या साईडनं चालू आहे पाणी. आता इकडून असंच इकडं भिजवीत जायचं, इकडं जायचं भिजवीत. आता लावून दिले पाणी आहे का. तर आपलं हे बोरचं पाणी आहे, पाणी पण बोरला वाढलेलं आहे बघा. चला आता तुम्हाला तिकडं सोयाबीनच्या शेतात नेतो, सोयाबीन दाखवतो. तर चला तुम्हाला आता सोयाबीन दाखवतो. ही आहे भाजीपाला थोडा थोडा केला आहे, हे तर माहिती आहे.
काय करायलीस आता? पाणी दिले काय करतीस? हं?
खुरपाय आले व.
आता पाणी दिलंय ना, आता चिखलामध्ये काय करते आता?
चिखलात बी खुरपावं लागतंय. चिकुल म्हणून कसं जमतंय? चिखलात बी खुरपावंच लागतंय शेतकऱ्याला.
तर बघा, हे काही सोयाबीन आहे, इथं पाणी दिलंय मी, पाय चाललेत. तर बघा कसं सोयाबीनला शेंगा शेंगा बऱ्या आहेत का सांगा आम्हाला कमेंट करून. तर अशा शेंगा आहेत तिथं पडलं, या पल्ल्याला काही येत नाही बघा. आता हे बघा, वाढलं जास्त आणि पडलंय, ह्याला काय शेंगा काय येत नाही तेवढ्या. हे बघा पडलेल्या. आणि असं बरंच आहे ठिकाणी, पण जास्त जास्त वाढलं त्याला अशा शेंगा आहेत. तर ही सोयाबीन असं तिथपर्यंत आहे. हे वर आहे इकडं, ही आमची बाया इकडं खुरपायली चिखलामध्ये. अय तरी गवारी आहे इकडं, भेंडी आहे, वांगे आहे. तर मित्रांनो, कसा वाटला हा छोटासा ब्लॉग कमेंट करून सांगा. आणि नवीन असाल तर चॅनल सब करा, लाईक करा. लाईक करायला विसरताय राव तुम्ही. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र. Bye bye.